महाराष्ट्राचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे पंच्याण्णववी जयंती काल राज्यासह जगभरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंतीच्या निमित्ताने अंबरनाथमध्ये देखील भारतीय जनता पार्टीच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांसाठी चित्रकला आणि वेशभूषा स्पर्धा आयोजित करण्यात आली. या स्पर्धेचे आयोजन भाजपचे maharashtra प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील आणि कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राजेंद्र अप्पा कुलकर्णी, दिलीप कनसे, लक्ष्मण पंत, रुपाली लठ्ठे यांच्यातर्फे आयोजित करण्यात आली होती. ही स्पर्धा पहिली ते सातवी या वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी होती. या चित्रकला स्पर्धेत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनातील प्रसंग, महाराजांचे किल्ले या विषयावर चित्र रेखाटण्यात आली. शालेय विद्यार्थ्यांनी आपल्या कलात्मकतेने छत्रपती शिवाजी महाराजांच्या महत्त्वपूर्ण जीवन प्रसंगांना चित्रांच्या माध्यमातून प्रकट केले. शहरातील विविध शाळांनी या स्पर्धेत भाग घेतला आणि हजारो विद्यार्थी या स्पर्धेत सहभागी झाले होते. ही स्पर्धा बी के बिन रोड येथील स्वानंद हॉलमध्ये संपन्न झाली. या स्पर्धेत अनेक विद्यार्थ्यांनी आकर्षक चित्र रेखाटून छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि त्यांच्या किल्ल्यांच्या शौर्याची दखल घेतली. त्याचबरोबर वेशभूषा स्पर्धेत लहान मुलांनी राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, महाराजांचे मावळे, ताराराणी यांच्या आकर्षक वेशभूषा साकारल्या होत्या. काही विद्यार्थ्यांनी सद्य परिस्थितीवर सुद्धा भाष्य केले आणि महाराज तुम्ही परत या अशीही साद घातली. सर्व शाळेतील विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत उत्साहाने सहभाग घेतला होता आणि महाराजांच्या जीवनावर आधारित सुंदर चित्र रेखाटले. या स्पर्धेत प्रथम, द्वितीय, तृतीय आणि उत्तेजनार्थ बक्षिसं देण्यात आली. या प्रसंगी कार्यक्रमात भाजपचे maharashtra प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, जनसेवक विश्वजित करंजुले पाटील, रुपाली लठ्ठे, रोजलिन फर्नांडिस, पूजा रणदिवे, ममता त्रिपाठी, सुनीता लयाळ, रीना मोरे, सुनीता लाड, सुरेखा शहा, अर्चना सावंत, कुसुम रोहिदास, देविका गांगुर्गे, कांचन मिश्रा, राजेंद्र आप्पा कुलकर्णी, दिलीप कनसे, लक्ष्मण पंत, साईनाथ गुंजाळ, संतोष शिंदे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शिक्षक, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवजयंतीच्या या उत्साहपूर्ण व सांस्कृतिक कार्यक्रमामुळे परिसर दुमदुमून गेला आणि जय शिवराय, जय जिजाऊचे घोष शब्द सर्वत्र ऐकू आले.
मावळे न जलद भरत. आणि जय भवानी.
जय भवानी. अजय राजभर. राणी ऋषी, राणी ऋषी. राजेश भेंडे, जिजाऊ माता. जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी. अंबाले. दादवांची कन्या, बोधांची सून, बोधांची कन्या, बोधांची सून, शिवांची माता भरदाता अर्जुन, शिवांची माता भरदाता अर्जुन, हिंदवी स्वराज्याचा तख्ताचा नवी येतो. मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोल. आश्वी राजेश रासने. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मी या बाळराजांची आई बनली आहे. शुभा, शुभा, कुठे आहात तुम्ही? शुभा, कुठे आहात तुम्ही? शुभा, बालाजी आहात कुठे? शुभा. आश्वी राजेश रासने. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मी या बाळराजांची आई बनली आहे. शुभा, शुभा, कुठे आहात तुम्ही? शुभा, कुठे आहात तुम्ही? शुभा, बालाजी आहात कुठे? शुभा. आहे सिद्धी सोपान शिंकर. आनंद सून. जय शिवराय. अंगणातली तुळस आणि गोठ्यातली गाय आणि घरातली मा, तिच्यावर जर कोणी राग.
वाईट नजराने बघितलं तर समान आहे. हे छत्रपतीचे शिवराय म्हणून मी बाल शिवाजी बनलो आहो.
स्टेज जवळ यायचं आहे व्हॉलेंटियर.
अदिती अनिल गुडेकर. मी आज बालवर्गामध्ये शिकत आहे. आस्ते एकदम, आस्ते एकदम, आस्ते एकदम. महाराज गणपती गजशिवपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती. मावला महादेव. मी बालवर्गामध्ये शिकत आहे. मी आहे मी आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा. दिव्यांग जगदीश चव्हाण. मुलांना एक गडाव आहे मराठ्यांच्या मुलीचा. त्याच हाताने सुगडी हातात, त्याच हाताने गंधर्व छाटते. हर हर महादेव, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सोनेरीवर एक तारा चमकला, सोनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊच्या पोटी सिंह जन्मला. अनाथ शिवाजी महाराजांना त्यांनी मराठी भाषेत भगवा झेंडा चढवला. त्यांनी मराठी भाषेत भगवा झेंडा चढवला. स- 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 स्वराज्याचे स्वप्न साकार करणारे शिवाजी महाराज यांची आज जयंती. शिवरायांनी सोळाशे पंचेचाळीस मध्ये मावळ्यांसोबत सरस्थापनेची प्रतिज्ञा केली. शिवरायांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याच्या मुघल बादशाह हे हे सरदारशी लढा होते. मावळ्यांच्या पतीनी शिवरायांनी माझ्या शिवाचा दरारा, माझ्या शिवाचा महाराज, आता या maharashtra त काय चालू आहे? तीन तीन वर्षाच्या मुलीवर अत्याचार होतोय, रक्ताचा रक्त चाटतोय, शेतकरी आत्महत्या करताय. महाराज, तुम्ही पुन्हा जन्माला या. महाराज सारखं कोणी बनवू शकेल का? नाहीतर कोणी साधा मावळा तरी बनवू शकेल. महाराज, तुम्ही पुन्हा जन्माला या. महाराज, तुम्ही पुन्हा जन्माला या. शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की. व साडी चोळी देऊन माझा सन्मानही केला. मी जिथून उतरले तिथून तिथे त्यांनी एक म्हणून प्रसिद्ध आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा.
की जय शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी.
सर्व टाळ्या होऊ द्या पुन्हा एकदा. आधीश साळवे, वेदांत हळदे आणि ऋषभ शर्मा या तिघांना उत्तेजनार्थ
की वंदे वंदे.
भोसले सरांचं या ठिकाणी त्यांनी सन्मानपत्र देऊन स्वागत करायचं आहे.
असं तर खरं सांगायचं म्हणलं तर अ, आज ड्रॉइंग कॉम्पिटिशन ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त ठेवण्यात आली. आज छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्ताने जागोजाग रॅली निघते किंवा डीजे लावले जातात, ह्यापेक्षा खरंच आमचे गुलाबराव करंजुले पाटील यांनी चांगलं आम्हाला एक मार्गदर्शन करून आज मुलांसाठी ड्रॉइंग कॉम्पिटिशन ही स्पर्धा ठेवण्यात आली. त्यामध्ये विषयही सरांनी असे सांगण्यात आले की छत्रपती शिवाजी महाराजांचे जे चित्र, जे गड किल्ले आहेत त्यांचं ते ड्रॉइंग स्पर्धेमध्ये काढण्यात यावे, कारण की त्या मुलांमध्ये आज छत्रपती संभाजी छत्रपती शिवाजी महाराजांची जी व्यक्ती चित्र आहे ते त्यांच्यामध्ये रुजू होतील व त्यांना आपला स्वराज्य माहिती होईल. लहान लहान मुलांना ही आपण सांग खरं तर सांगायला हवं की शिवाजी महाराज कोण होते स्वराज्याचे हे. तर खरंच आज ह्या माध्यमातून खूप मोठे ड्रॉइंग स्पर्धा घेण्यात आली आणि मी आज आयोजकांचे बी खूप खूप आभार मानते आणि आमचे आधारस्तंभ गुलाबराव करंजुले पाटील व आमचे नेहमी पाठीशी असणारे अभिजित गुलाबराव करंजुले पाटील यांनी खूप चांगल्या मार्गदर्शन करून आज मोठ्या प्रमाणात चित्रकला स्पर्धा आणि वेशभूषा स्पर्धा ठेवली, त्याबद्दल खूप खूप अभिनंदन.
खरं तर आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती दिनानिमित्त भारतीय जनता पार्टी अंबरनाथ शहरातर्फे वेशभूषा स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धा जी आयोजित करण्यात आली, त्यासाठी प्रमुख मार्गदर्शक आमचे गुलाबराव करंजुले पाटील आणि अभिजितजी यांनी नेहमीप्रमाणेच आम्हा सर्व कार्यकर्त्यांना प्रोत्साहन दिलं आणि सांगितलं की असा कार्यक्रम लावा जो संपूर्ण शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना जे ज्याच्यातून प्रेरणा मिळेल. आज आपण बघतो की छावा हा चित्रपट या ठिकाणी आता प्रदर्शित झाला नुकताच. तो प्रदर्शित झाल्याच्या नंतर खरं तर बऱ्याच लोकांना कळलं की संभाजी महाराजांच्या जीवनचरित्रात नक्की घडलं काय, त्यांना कशा प्रकारे हाल हाल करून मारण्यात आलं आणि संभाजी महाराज हे धर्मवीर, खरे धर्मवीर का होते हे त्या याच्यातनं समजलं. हे लहान मुलांपासून लहान मुलांना त्यांच्या लहान वयातच बिंबवण्यात यावं आणि त्यांच्या लहान वयात त्यांना हे चांगले आदर्श समजवण्यात यावेत. म्हणून आज खरं तर आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही चित्रकला स्पर्धा आणि वेशभूषा स्पर्धा याचे विषय देखील फक्त छत्रपती शिवाजी महाराज आणि मासाहेब जिजाऊ मासाहेब यांच्यावरच होते. यांची यांची व्यक्तिरेखा ह्या ठिकाणी सादर करायची होती. आणि अशी आज आम्हाला खूप आनंद आहे की अंबरनाथमध्ये जे शेकडो विद्यार्थ्यांनी ह्या ठिकाणी आज भाग घेतला, त्यांनी अतिशय सुंदर अशी चित्रे या ठिकाणी काढली आणि सर्व जे छोटे छोटे बाल विद्यार्थी होते त्यांनी मा जिजाऊ, ताराराणी, छत्रपती शिवाजी महाराज आणि मावळ्याच्या भूमिकेमध्ये वेश वेशभूषा करून आले होते आणि त्यांचे त्यांनी दाखवून दिलं की आम्हाला छत्रपतींबद्दल या ठिकाणी किती प्रेम आहे. असे कार्यक्रम वारंवार ह्या ठिकाणी जर घेतले गेले तर मुलांच्या याच्या मुलांच्या विद्येला सुद्धा देखील एक चालना मिळेल त्या ठिकाणी आणि त्यांच्या याच्यात सुद्धा देशप्रेमाची ज्योत जागवेल. मी अभिजितजी आणि गुलाबराव करंजुले पाटील यांना शतशः धन्यवाद देतो की त्यांनी आम्हाला असं कार्य करण्याची प्रेरणा दिली आणि आजचा हा कार्यक्रम ह्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात यशस्वी झाला. आमचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी दिवसरात्र मेहनत करून आजचा हा दिवस यशस्वी केला, म्हणून माझ्या सर्व सहकाऱ्यांचे देखील या ठिकाणी मी अभिनंदन करतो. जय हिंद, जय maharashtra.